नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती ती ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार. तर मित्रांनो, गणेशोत्सवादरम्यान सणासुदीच्या काळामध्ये अपेक्षित रक्कम न मिळाल्याने लाडक्या बहिणींची नाराजी लाडक्या बहिणींनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, आता या सणाच्या आदल्या दिवशी जमा होणार आहेत लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये. तर मित्रांनो, आता जी अपडेट आहे त्यामध्ये मित्रांनो, आता लवकरच या सणाच्या आदल्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत 3000 रुपये. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती ही आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की नवरात्री आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत 3000 रुपये. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर यामध्ये गणेशोत्सवादरम्यान सणासुदीच्या काळात अपेक्षित रक्कम न मिळाल्याने काहीसा नाराजीचा सूर आहे. तसेच ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार, लाडकी बहीण योजनेत आली महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, पुढे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींचा जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आला होता. त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता येणं अद्याप बाकी आहे. तसेच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता न मिळाल्याने काही दिवसापासून महिलांमध्ये नाराजी आहे. तसेच गणेशोत्सवादरम्यान सणासुदीच्या काळात अपेक्षित रक्कम न मिळाल्याने काहीसा नाराजीचा सूर आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये आता सरकारकडून महिलांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर यामध्ये आता सरकारकडून महिलांना थोडासा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, यामध्ये पुढे पाहू शकता की ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे मिळून 3000 रुपयांचा हप्ता एकत्रितपणे या महिन्यात जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचा 3000 रुपये मिळून एकत्रितपणे हा हप्ता जमा होऊ शकतो, अशी माहिती प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, या महिन्यामध्ये 3000 रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता असं प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तसेच ऑगस्टचा हप्ता खात्यात न आल्याने महिलांची निराशा वाढली होती. तर सरकारने आधी जाहीर केल्याप्रमाणे हप्ता पुढील महिन्यांच्या पहिल्या आठवड्यात मिळेल असं सांगितलं होतं. मात्र सप्टेंबरची रक्कम अद्याप आली नसल्याने अनेक महिला चिंतेत होत्या. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेलं आहे.
अजूनही काही अर्जांची स्क्रुटिनी सुरू आहे. मागच्या काळी नियमांना केराची टोपली दाखवून लाभ घेणाऱ्यांची संख्या वाढलेली होती. या सगळ्यांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. मागच्या काही महिन्यांपासून अर्जांची फेरतपासणी केली जात आहे. तसेच त्यामध्ये आतापर्यंत तब्बल 26 लाख अर्ज अपात्र ठरलेले आहेत. तसेच अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई केली जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये काही लाभार्थींना अजूनही बँक खात्याचा प्रश्न आहे. ज्या महिलांचे स्वतःचे खाते नाही त्यांना घरातील पुरुषांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया प्रशासनाने सुरू केलेली आहे. त्यामुळे अशा महिलांनाही थोडासा उशीर झालेला आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या सुरुवातीला तब्बल 2 कोटी 63 लाख महिलांनी नोंदणी केली होती. तसेच पडताळणी झाल्यानंतर हा आकडा 2 कोटी 44 लाखांवर आला आहे. मोठ्या प्रमाणावर नोंदणी झाल्यामुळे आणि डेटा पडताळणीमुळे काहीसा उशीर झाला असला तरी 2 महिन्यांचा एकत्र हप्ता जमा झाल्यास महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच दोन्ही महिन्याचे हप्ते या महिन्यात एकत्र दिले जाण्याचीही शक्यता आहे. मात्र हा हप्ता कधी मिळणार याची तारीख अद्याप समोर आलेली नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की मित्रांनो, लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे याविषयी महिला प्रतीक्षेमध्ये आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी महिलांच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होणार आहेत याविषयी एक थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.